नमस्कार, मी Rahul Kulkarni. सतत विविध क्षेत्रातल्या लोकांना भेटण्याची जर तुम्हाला आवड असेल तर तुम्हाला एकतर सखोल ज्ञान मिळतं आणि त्या विषयामधल्या किती रंजक घडामोडी सुरू आहेत ह्याबद्दलची उत्सुकताही तुमची वाढत जाते. आता काही दिवसापूर्वी, एक महिना झाला असेल, मी फर्ग्युसन रोडवरती एका हॉटेलमध्ये एका माझ्या जवळच्या मित्राबरोबर कॉफी घेत बसलो होतो आणि तेव्हा एक गृहस्थ मुंबईवरून आले होते भेटायला. त्यांनी फारच रंजक माहिती सांगितली. विषय होता आपल्या सर्वांचा आवडता देव भगवान श्रीकृष्ण आणि श्रीकृष्ण, त्याच्या गवळणी, राधा वगैरे अशी चर्चा आमची दुधावरती आहे. आणि त्यांचं क्षेत्र आहे ते देशी गाईच्या DNA वरती काम करतात. आणि त्याच्या आधी त्यांनी पूर्ण काळ म्हणजे जवळपास 17-18 काळ वर्ष त्यांनी आपल्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडू बरोबर काम केले त्यांच्या DNA वरती. तो विषय देशी गाईवरून सुरू झाला. देशी गायींच्या DNAचा वापर करून अधिकचं दूध कसं वाढवता येईल वगैरे इथपासून सुरू झालेली चर्चा. आणि मध्येच एक संदर्भ आला की श्रीकृष्णानं कधीच दूध पिलं नाही, तो नेहमी माखन किंवा लोणी खायचा. आणि मग ती चर्चा हळूहळू आमची अधिक व्यापक होत एका पंजाबमधल्या खेळाडूवरती की ज्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवरती घवघवीत असं यश मिळवलंय, आपल्या सचिन तेंडुलकरच्या जवळपास बरोबरीला जाणारं यश. तर या खेळाडूच्या DNA बद्दल चर्चा सुरू झाली. इंटरेस्टिंगली, कारण आजची जी एक्सप्लेनर असणारी बातमी आहे ती दोन पातळीवरती आहे. एक आहे कायदेशीर पातळीवरती आणि दुसरी आहे DNAच्या पातळीवरती. आणि मला नेहमी असं वाटतं की या जगामध्ये शाश्वत काय असेल तर ते विज्ञान आहे. कारण विज्ञानाला पुन्हा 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 वेगवेगळ्या कसोटीवरती आपण पडताळून पाहू शकतो, त्यातलं सत्य शोधू शकतो. तर त्यांनी मला असं सांगितलं की हा जो खेळाडू आहे ना, हा भारताच्या अंडर 19 मधला खेळाडू अत्यंत फार्मात होता आणि वन ऑफ फाईन डे त्याला असं लक्षात आलं की आपल्या एकूण आयुष्यामध्ये डिसिप्लिनची खूप गरज आहे. आणि मग त्यांनी स्वतःला डिसिप्लिन घालायला सुरुवात केली. मग त्याचा DNA पूर्ण तपासला गेला. हा पंजाबी खेळाडू, जसं मी सांगितलं तसं, त्याचा DNA तपासल्यानंतर त्याचा ब्रेकफास्ट डिझाईन केला गेला. पूर्ण दिवसभराचं त्याचं स्केड्यूल आखणी केली. त्यांनी सकाळी काय खावं, दुपारी काय खावं, संध्याकाळी काय खावं, हे DNAला अनुसरून प्लॅन केलं गेलं. आणि तो तसा प्लॅन झाला. तो पंजाबी मूळचा ना म्हणून. पण काही महिन्यानंतर असं लक्षात आलं की फारसा फरक पडत नाहीये, त्याच्यात ती चपळता वाढत नाहीये. अजूनही हा खेळाडू आंतरराष्ट्रीय खेळ खेळतो. मला त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल फारसं तुम्हाला सांगायचं नाही, पण गोष्ट DNAची आहे आणि ती सांगितली पाहिजे. आणि मग पुन्हा एकदा त्याच्या DNAची पडताळणी केल्यानंतर असं लक्षात आलं की त्याची जी आजी आहे ना, ती बंगाली आहे.
आणि बंगाली आहे आणि तिच्यामध्ये माशाबद्दलचं प्रेम खूप जास्त आहे, ऑब्व्हियसली बंगाली असल्यामुळं. त्याचा ब्रेकफास्ट बदलला आणि त्याच्या नाश्त्यामध्ये सकाळच्या माशाचा समावेश केला किंवा माशाचे बनवलेले पदार्थ त्याच्यामध्ये समाविष्ट केले. अँड माइंड you, त्यांनी मला सांगितल्याप्रमाणे की त्याच्या एकूणच परफॉर्मन्समध्ये कमालीचा बदल झाला, त्याचं शरीर स्लिम झालं. अलीकडे हा खेळाडू वेगांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याची स्तुती करतो आणि तो सांगतो की व्हेजिटेरियन असणं का आवश्यक आहे. इथे गोष्ट काय होती डीएनएची, जी गुणसूत्र असतात एक्स आणि वाय. आणि मला त्याने असं सांगितलं की मुख्यत्वे आई आणि वडिलाकडनं जसा डीएनए येतो तसाच तो डीएनए आजी किंवा आजोबाकडनं अधिक येतो आणि म्हणून 40-40, 50-50% गुणसूत्र तुमचे वडिलाचे आणि आईचे जेवढे असतात तेवढेच किंवा त्याहून अधिकचे सुद्धा असू शकतात आजी आणि आजोबाचे. अशा वेळेला एका डीएनए चाचणीनं पत्नीचा व्याभिचारपणा हा सिद्ध झाला. कुठे नाही तर थेट उच्च न्यायालयामध्ये. आणि न्यायालयाने सांगितलं की बाई तू व्याभिचारी आहेस आणि त्यामुळे तुला काही पोटगी देता येणार नाही. अलीकडे कौटुंबिक कलह एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलाय, त्याच्यामध्ये मला असं वाटलं की हा जो डीएनएचा विषय आहे तो नीट समजून घ्यायला हवा. Thanks to एका माध्यमानं ह्या संदर्भामध्ये अत्यंत सविस्तर असा विश्लेषणात्मक लेखच प्रकाशित केलेला आहे. मला फक्त तुम्हाला वाचून दाखवायचा आहे. दिल्ली न्यायालयानं म्हटलं की व्याभिचारी पत्नीला पोटगी देता येणार नाही आणि म्हणून चर्चा अशी सुरू झाली की पोटगीसाठी पात्र आहे तरी कोण? दिल्लीतील एका न्यायालयानं एका महिलेची तिच्या पतीकडून भरणपोषणाची मागणी फेटाळली. न्यायालयानं आपल्या निर्णयात म्हटलं की ही या व्यक्तीची पत्नी व्याभिचारात गुंतलेली आहे आणि कायद्यानुसार जर पत्नी व्याभिचारात गुंतलेली असेल तर तिला तिच्या पतीकडून भरणपोषण मिळण्याचा अधिकार नाही. आता डीएनए कुठे येतो बघा. सर्वोच्च न्यायालयाच्या 2018च्या निर्णयानुसार पती किंवा पत्नीचा व्याभिचारात सहभाग असेल तर ते एकतर कोणत्याच गुन्ह्याच्या कक्षेमध्ये येत नाहीत कौटुंबिक न्यायालयाच्या. आता हे सगळं व्याभिचाराचं प्रकरण नेमकं काय ते समजून घेऊ. आपण कोणाचंही नाव घेणार नाही कारण ती शेवटी त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातली गोष्ट आहे, पण ती व्याभिचार आणि डीएनएच्या अनुषंगाने समजून घेऊ. 20 ऑगस्ट रोजी दिल्लीतील पटियाला हाऊस कोर्टाच्या कौटुंबिक कोर्टात घटस्फोटित महिलेच्या पोटगीच्या याचिकेवरती सुनावणी झाली. याचिकेनुसार महिलेचे 1998 मध्ये लग्न झालं होतं. लग्नाच्या 27 वर्षानंतर मे 2025 मध्ये दोघांचा घटस्फोट झाला. त्यानंतर महिलेने पतीकडून पोटगी मिळण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला. ती तिच्या पतीवर अवलंबून असल्यानं तिला जगण्यासाठी आर्थिक मदतीची गरज असल्याचा दावा महिलेने केला. सीआरपीसीच्या कलम 125 अन्वये भारतीय कायद्यानुसार घटस्फोटानंतर पत्नी स्वतःला सांभाळू शकत नसेल तर ती तिच्या पतीकडून पोटगीची मागणी करू शकते.
त्याचवेळी महिलेच्या पतीनं दावा केला की त्यांच्या वैवाहिक जीवनात समस्या आहेत, त्याच्या पत्नीचे दुसऱ्या पुरुषाशी अवैध संबंध होते. हा दावा सिद्ध करण्यासाठी DNA चाचणी घेण्यात आली, ज्यामध्ये असं दिसून आलं की ती महिला जोडप्याच्या एका मुलाची आई होती, परंतु त्या मुलाचा जैविक पिता तिचा नवरा नव्हता. याच आधारावर कनिष्ठ न्यायालयानं मे 2025 मध्ये दोघांना घटस्फोट मंजूर केला. दिल्ली कुटुंब न्यायालयात पत्नीच्या भरणपोषण अर्जाची सुनावणी सुरू असताना पतीने महिलेच्या व्याभिचाराचा मुद्दा उपस्थित केला. न्यायालयानं DNA चाचणी अहवाल आणि मागील घटस्फोटाच्या निर्णयासह दोन्ही पक्षाचे पुरावे आणि युक्तिवाद विचारात घेतले आणि मग आता न्यायालयानं निवाडा काय दिला बघा. दिल्ली कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीश नम्रता अगरवाल यांनी महिलेची पोटगीची याचिका फेटाळली. या जोडप्याच्या घटस्फोटाचा संदर्भ देत न्यायालयानं सांगितलं की वैवाहिक बंधनात असूनही पत्नी व्याभिचार करत आहे. लग्नादरम्यान ती आपल्या पतीशी विश्वासू नव्हती. न्यायालयानंही DNA अहवाल पुरावा म्हणून गृहीत धरला. न्यायमूर्ती नम्रता अगरवाल म्हणाल्या, याचिकाकर्तीनं म्हणजे या महिलेनं DNA अहवाल आणि घटस्फोटाच्या निर्णयाला अद्याप आव्हान दिलेलं नाहीये, म्हणजेच तिने व्याभिचारात जगल्याचं कबूल केलं आहे. न्यायालयानं पुढं असंही म्हटलं की महिला आधीच्या दुसऱ्या पुरुषासोबत व्याभिचारात राहत होती आणि तिच्याकडं उत्पन्नाचे चांगले स्रोत होते. तिच्याकडे अनेक मालमत्ता होत्या ज्याच्यातून उत्पन्न मिळत होतं. तरीही महिला तिच्या मुलांच्या संगोपनाची जबाबदारी घेत नव्हती. उलट पती त्यांचा सर्व खर्च उचलत होता. त्यामुळं अर्जदाराला पोटगी मिळण्याचा अधिकार नाही. निकाल देताना न्यायमूर्ती नम्रता अगरवाल म्हणाल्या, पक्षांचं म्हणणं म्हणजे दोन्ही पक्षांचं म्हणणं आणि मागील न्यायालयाचा निर्णय विचारात घेता घटस्फोटाच्या निर्णयाच्या आधारे पुरुषाची पत्नी व्याभिचारात असल्याचं सिद्ध होतं आणि CrPC कलम 125(4) अंतर्गत जर पत्नी व्याभिचारात राहिली असेल तर ती तिच्या पतीकडून कोणत्याही प्रकारच्या पोटगीचा दावा करू शकत नाही. आता मग प्रश्न असा निर्माण झाला की पती आणि पत्नीनं व्याभिचार करणं हा कायदेशीर गुन्हा आहे का? सर्वोच्च न्यायालयाच्या वकील ज्यांनी असं म्हटलंय की जेव्हा एखादा विवाहित पुरुष किंवा स्त्री जोडप्या व्यतिरिक्त इतर कोणाशीही शारीरिक संबंध ठेवतो तेव्हा त्याला व्याभिचार म्हणतात. हे असे कृत्य मानले जाते जे विवाह बंधन तोडते, कारण लग्नात दोन जोडीदार त्यांच्याकडून निष्ठेची अपेक्षा करतात. 2018 पर्यंत भारतीय दंड संहितेच्या कलम 497 अंतर्गत हा गुन्हा होता आणि दोषींना 7 वर्षापर्यंतच्या कारावासाची तरतूद होती. परंतु 2018 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं जोसेफ शाईन विरुद्ध भारत सरकार या प्रकरणात या कलमावर निकाल दिला आणि या कलमाला असंवैधानिक घोषित केलं. म्हणजे पती आणि पत्नी हे व्याभिचार जरी करत असले तरी तो गुन्हा नाहीये. हे शॉकिंग असलं तरी हे सत्य आहे, कारण बदलत्या समाज व्यवस्थेप्रमाणे न्यायालय सुद्धा आपला निवाडा देत असतात. दुसरीकडं हिंदू विवाह कायद्यानुसार जर एका जोडीदारानं व्याभिचार केला तर तो घटस्फोटासाठी मात्र तो आधार असू शकतो. त्याच वकील महोदयांनी असं सांगितलं, व्याभिचार आता गुन्हा राहिलेला नाही, तर तो पती पत्नीमधील घटस्फोट आणि पोटगीसारखा आहे. दिवाणी प्रकरणामध्ये तो आधार बनू शकतो. या व्यतिरिक्त जर एका जोडीदाराचा व्याभिचार सिद्ध झाला तर न्यायालय दुसऱ्या जोडीदाराला मुलाचा ताबा देतं. त्याचवेळी व्याभिचार करणाऱ्या व्यक्तीला पोटगी मिळण्याचा निर्णय न्यायालयावरती अवलंबून असतो. आता हा जो देखभाल भत्ता काय वगैरे ते तुम्हाला माहितीच आहे. आणि नोकरी करणाऱ्या आणि सुशिक्षित पत्नीला पोटगी मिळणं कसं कठीण असतं. पतीला मुले असतील तर त्याचा सुद्धा देखभालाचा खर्च त्याला द्यावा लागतो. पती देखील भरणपोषण करू शकतो. आणि या CRPC 125 अंतर्गत जर पत्नी किंवा पती व्याभिचारात गुंतले असतील तर त्यांना किंवा तिला देखभाल भत्ता मिळत नाही. आणि मग याच्या आधी दिल्ली कुटुंब न्यायालयाच्या निर्णयाचा परिणाम भविष्यामध्ये असा होईल की हा खटला इतर समान खटल्यामध्ये उदाहरण म्हणून दाखवला जाऊ शकतो. त्यानंतरच्या प्रकरणामध्ये न्यायाधीश या निर्णयाच्या आधारे निर्णय देतील. त्यामुळं कायदा एक समान राहण्यास मदत होईल. आणि पुढे व्याभिचाराच्या आधारावरती पोटगी निश्चित करण्याचं प्रकरण यापूर्वी सुद्धा जे 2021 मध्ये घडलं होतं की छत्तीसगडमधील एका पत्नीनं तिच्या पतीवर मानसिक छळाचा आरोप केला आणि तिच्या पालकांच्या ती घरी राहू लागली. 20,000 रुपयाच्या पोटगीची तिने मागणी केली होती. पत्नीचे लहान भावासोबत अवैध संबंध असल्याचा पतीने दावा केला. या आधारे न्यायालयाने घटस्फोट मंजूर केला आणि पत्नीला दरमहा 4,000 रुपये पोटगी देण्याचा सुद्धा आधार दिलेला आहे. मला इंटरेस्टिंग भाग होता तो DNAचा. 28 एप्रिल 2004 रोजी नीलम आणि राम आसरे यांचा विवाह झाला होता. 25 जून 2014 रोजी रामनं नीलमला घटस्फोट दिला. हे प्रकरण अलाहाबादमधलं आहे. गेल्या एक वर्षापासून त्यांच्यामध्ये पती पत्नीसारखे कोणतेही नाते नव्हते असं त्यांनी 2014 मध्ये सांगितलं आणि घटस्फोट झाल्यापासून राम नीलमला पोटगी देत होता. 26 जानेवारी 2016 रोजी नीलमनं मुलाला जन्म दिला आणि त्याचा निषेध म्हणून रामनं पोटगी देण्यास नकार दिला. या विरोधात नीलम यांनी अलाहाबाद उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. न्यायमूर्ती विवेक अगरवाल यांनी मुलाची DNA चाचणी करण्याचे आदेश दिले. चाचणीत राम आणि मुलाचा DNA जुळला नाही. यानंतर 21 ऑक्टोबर 2020 रोजी न्यायमूर्ती अगरवाल यांनी नीलमचा खटला फेटाळून लावला. दोन्हीही प्रकरणामध्ये DNA फार महत्वाचा ठरलाय. DNA जुळला नाही म्हणून न्यायालयानं सांगितलं की तुम्हाला पोटगीचा आधार नाही. थांबूया आपण इथे. वैज्ञानिक, आपल्या भारतीय राज्यघटनेला अनुसरून असलेले राजकीय, आर्थिक, सामाजिक, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय, इतर राज्यातले सगळे मुद्दे आपण ह्यासाठी चर्चेला घेत आहोत की सोप्या मराठीमध्ये अशा पद्धतीचे प्रयत्न ह्यापूर्वी कुणी केलेले नाहीत असं मला वाटतं. दुसरं असं आहे की प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या तरी बास्केटमध्ये जाऊन बसलेला आहे. कुणी ह्या पक्षाचा तर कुणी ह्या पक्षाचा, अशा पद्धतीचा भाव व्यक्त करत असतो आणि त्यामुळं बऱ्याच वेळेला प्रेक्षकांना खरं काय, सत्याच्या जवळ जाणारं काय आहे ते कळायला अडचण होते. ती अडचण दूर करण्याचा प्रयत्न सोप्या मराठीत आपण करत आहोत आणि हे तुम्हाला आवडत आहे याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. हे असे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत जावे त्यासाठी शेअर करा. थांबूया आपण. Thank you.